आज दिनांक 11 जानेवारी 2024 रोजी गांजा तस्करीचे आंतरराज्य रॅकेट स्थानिक गुन्हे शाखा हिंगोलीकडून उद्ध्वस्त करण्यात आले. तब्बल 17,83,960 रुपये किमतीचा 89 किलो 198 ग्रॅम गांजा जप्त करण्यात आला आहे व आरोपी आदिनाथ नागोराव चव्हाण, मोजे खुदनापूर, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कार्यवाही माननीय पोलीस अधीक्षक जी श्रीधर, अप्पर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील, पोलीस निरीक्षक विकास पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवसाब घेवारे, पोलीस अंमलदार राजू ठाकूर, नितीन गोरे, आकाश टापरे, आझम प्यारेवाले, नरेंद्र साळवे, प्रशांत वाघमारे, पोलीस उपनिरीक्षक महिपाळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक शेख हकीम यांनी केली आहे. अरुण दिपके, TV7, Hingoli.